तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज तुमच्यासाठी आम्ही काही खास स्पेशल रो हाऊस आणलेले आहेत. लोकेशन आहे आपलं आजचं धात्रक फाटा जत्रा हॉटेल, मुंबई आग्रा हायवेपासून दीड किलोमीटर अंतरावर आणि त्यासोबतच चांगली कनेक्टिव्हिटी म्हणजे या ठिकाणी आपल्या हाऊसच्या बॅक साईडला आहे आडगाव मसूर लिंक रोड, तसंच समोरच्या बाजूला मुंबई आग्रा हायवे, दोघांच्या मध्यभागी आहे आपला आजचा हा Row house. त्यासोबत आपल्याला आपल्या या प्रोजेक्टच्या जवळपासच बऱ्याचशा गोष्टी बघायला मिळतात, ज्यामध्ये Dmart देखील आहे आणि दोन कॉलेज देखील असणार आहे. बाकी आपण जरी या प्रोजेक्टची साईज बघितली तर या ठिकाणी आपल्याला तेराशे स्क्वेअर फीटचा टू बी एच के बघायला मिळणार आहे आणि त्यासोबतच प्रीमियम ॲम्युनिटीज देखील आपल्याला या रो सोबत मिळणार आहेत. याची प्राईस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूच्या बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या आधी पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि ज्यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तर आपल्या लोकेशनमध्ये आपल्याला बऱ्याचशा गोष्टी मिळत आहेत, म्हणजेच कॉलेज, मेडिकल कॉलेज आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहेत, हॉस्पिटल देखील आहेत. लोकमान्य हॉस्पिटल आपल्या प्रोजेक्टपासून फक्त आठशे मीटरच्या अंतरावर आहे. बाकी स्कूल देखील एकदम जवळ असणार आहे आणि त्यासोबत Dmart, Dmart पण दोन किलोमीटरच्या अंतरावर आपल्या या प्रोजेक्टपासून असणार आहे. पाठीमागच्याच बाजूला म्हणजे फक्त दोनशे मीटरच्या अंतरावरच आडगाव मसूर लिंक रोड देखील आहे. बाकी आपण आपला हा Row house जर बघितला तर एक सुंदरसं कलर कॉम्बिनेशन थीममध्ये आपल्याला हा Row house बघायला मिळतो. आपल्या प्रोजेक्टमध्ये सर्व रो हाऊसची साईज सेम बघायला मिळते, म्हणजे सर्व Row house आपले हे तेराशे स्क्वेअर फीटचे असणार आहेत. सुरुवातीला असणार आहे आपली पार्किंग. प्लिंथ हाईट आपण बघू शकतो, रस्त्यापासूनच जवळपास दोन फुटाची उंची आपल्या प्लिंथसाठी ते बघायला मिळते. बाकी हे असणार आहे तुमची पार्किंग, ज्यामध्ये फोर सीटर्स कार व्यवस्थित बसेल एवढी चांगली पार्किंग आपल्याला या ठिकाणी मिळते. बाकी तुम्हाला या ठिकाणी म्हणजे तुमच्या पार्किंगमध्ये वॉटर टँक प्रोव्हाइड केलेली आहे, जी की जवळपास एक हजार लिटरची असणार आहे. बाकी समोरच्या बाजूला आपल्याला इथे टाईल्स बघायला मिळतात. सर्व टाईल्स आपल्याला मॅट फिनिशमध्ये मिळणार आहे. या ठिकाणी आहे एक विंडो, म्हणजे यामुळे आपल्या हॉलमध्ये चांगला प्रकाश आणि व्हेंटिलेशन मिळतं. आणि या ठिकाणी आहे आपला मेन डोअर. तर हा आहे आपला मेन डोअर. वास्तूप्रमाणे पूर्व पश्चिम दिशेला आपल्याला सर्व मेन डोअर मिळत आहेत. बाकी साईज हाईट एकदम उत्तम आहे. त्यासोबत आपल्या इथे पस्तीस एम ची थिकनेस या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे. बाहेर साईडला वुडनची फ्रेम मिळते, त्यासोबत स्टँडर्ड कंपनीची लॉक फिटिंग देखील आपल्याला इथे प्रोव्हाइड केलेली आहे. आणि त्यानंतर इथून पुढे असणार आहे आपला लिव्हिंग एरिया.
तर हा आहे आपला लिव्हिंग एरिया. साईज बघायला मिळते आपल्याला अकरा फूट बाय सतरा फूट स्पेशियस लिव्हिंग एरिया आपल्याला या ठिकाणी मिळतोय. बाकी तुम्ही या ठिकाणी प्रकाश बघू शकता, जे की सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे रोजचं. मिडलचा रोज आहे पण त्यानुसार प्रकाश एकदम जबरदस्त आहे आणि ते सुद्धा प्रत्येक रूममध्ये आपल्याला अशाच प्रकारे प्रकाश आणि व्हेंटिलेशन अतिशय उत्तम मिळणार आहे. बाकी तुमच्या लिव्हिंग एरियामध्ये एक सुंदरशी फॉल सिलिंग आणि त्यामध्ये आपल्याला लाईट फिटिंग सुद्धा मिळणार आहे. त्यासोबत आपल्याला आपल्या लिव्हिंग एरियामध्ये चांगली मोठी विंडो बघायला मिळते. म्हणजे मी तुम्हाला म्हटलं होतं चांगला प्रकाश आहे, त्याचं कारण म्हणजे बिग साईज विंडो, ज्या ठिकाणी आपल्याला पूर्ण एल्बोसची एफर्टलेस फिटिंग बघायला मिळते. आणि बाकी समोरच्या बाजूला असणार आहे आपला जिना, जो की आपल्या दोघी बेडरूमकडे जातो आणि हा आर सी जिना वरती टेरेसपर्यंत प्रोव्हाइड केलेला आहे. बाकी जेवढी इलेक्ट्रिक फिटिंग ती सर्व आपल्याला स्टँडर्ड बघायला मिळणार आहे. असं झाला तुमचा लिव्हिंग एरिया. लिव्हिंग एरियामधून थोडं पुढे येऊया. पुढे आल्यानंतर असणार आहे आपलं फर्स्ट वॉशरूम, ज्या ठिकाणी आपल्याला इंडियन टॉयलेट प्रोव्हाइड केलेलं आहे. आणि आपल्या वॉशरूम नंतर पुढे आल्यानंतर हे असणार आहे तुमचं स्पेशियस किचन. साईज चांगली मोठी आहे, म्हणजे जवळपास तुम्हाला अकरा फुटाची विड्थ तुमच्या किचनमध्ये मिळते आणि लेंथ ही पण जवळपास तुम्हाला चौदा फुटाची बघायला मिळते. एल शेपमध्ये वास्तूप्रमाणे तुमचं किचन ओटा इथे प्रोव्हाइड केलेला आहे. त्यासोबत इथे आपल्याला लॉक दिलेला आहे आणि पूर्ण किचनमध्ये आपल्याला समोरच्या बाजूला टाईल्स फिटिंग करून दिलेली आहे. इलेक्ट्रिक व प्लंबिंग सर्व कनेक्शन मिळत आहेत. म्हणजे या ठिकाणी प्लंबिंग पॉईंट प्रोव्हाइड केलेला आहे तुमच्या बेसिनसाठी. त्यासोबत इथे आपल्याला वॉटर प्युरिफायरचा पॉईंट सुद्धा काढून दिलेला आहे. बाकी या ठिकाणी तुमच्या मिक्सरचा पॉईंट असणार आहे. किचनमध्ये पण आपल्याला एक मोठी विंडो मिळते, त्यासोबत इथे एक्झॉस्टची जागा देखील काढून दिलेली आहे. आणि अजून एक म्हणजे या ठिकाणी आपल्याला एक डक्ट बघायला मिळतोय, त्यामुळे सुद्धा चांगला प्रकाश आपल्या किचनमध्ये असणार आहे. स्पेस आपण बघू शकतो, या ठिकाणी तुमचा डायनिंग एरिया सुद्धा बसेल एवढी मोठी जागा तुम्हाला तुमच्या किचनमध्ये मिळते. असं झाला तुमचा हा किचनचा पार्ट. किचनच्या पार्टपासून थोडं पुढे येऊया, त्यानंतर असणार आहे हा ड्राय एरिया. या ठिकाणी आपल्याला प्लंबिंग आणि इलेक्ट्रिक दोघं कनेक्शन काढून दिलेले आहेत, म्हणजे तुमच्या वॉशिंग मशीनसाठी. ग्राउंड फ्लोअर आपण पूर्ण एक्सप्लोअर केलेला आहे. आता बघूया वरती आपले दोघे बेडरूम. चला, या ठिकाणी आपला जो जिना मिळतोय ना, आपल्याला या ठिकाणी थ्रेड आणि रायझर दोघाही ठिकाणी एक सुंदरशा पॅटर्नमध्ये ग्रेनाइट बघायला मिळणार आहे. बाकी वरती देखील बघूया. तर आता आलोय आपण आपल्या पहिल्या मजल्यावर. दोघे बेडरूम बघूया, पण त्याआधी आपण जर आपला जिना बघतोय म्हणजे याची विड्थ बघतोय ना, चांगली मोठी मिळते. म्हणजे काही सामान आणायचं असेल जेव्हा आपण शिफ्ट होतो, सामान वर खाली करावं लागतं, त्यासाठी चांगली विड्थ जिन्याला मिळणं हे आवश्यक आहे आणि त्या हिशोबाने तिथे आपल्याला सर्व गोष्टी प्रोव्हाइड केलेल्या आहेत. जिन्यानंतर थोडं पुढे येऊया, या ठिकाणी असणार आहे आपला फर्स्ट बेडरूम.
तर हा आहे आपला फर्स्ट बेडरूम. साईज मिळते अकरा फुटाची विड्थ आणि त्यासोबत चौदा फुटाची लेंथ. स्पेशियस बेडरूम तुम्हाला या ठिकाणी मिळतो, ज्यामध्ये बेडसाठी चांगली मोठी जागा मिळते आणि त्यासोबतच तुम्ही तुमच्या मनपसंतीचं फर्निचर इथे करू शकता, कारण की जागेची अडचण तुम्हाला या ठिकाणी अजिबात होत नाही. बाकी बेडची साईज चांगली मिळते. सर्व इलेक्ट्रिक पॉईंट जे आपल्याला आपल्या या बेडमध्ये गरजेचे आहेत, म्हणजे डबल स्विच सर्व काही प्रोव्हाइड केलेलं आहे. आणि बाकी आपल्या या बेडला मिळते ही अटॅच बाल्कनी आणि बाल्कनीसाठी इथे मिळतो आपला थ्री वेचा फ्रेंच डोअर. या ठिकाणी आपल्याला बाल्कनी देखील अकरा फुटाची विड्थ मिळते आणि जवळपास आपल्याला सात फुटाची बाल्कनी या ठिकाणी मिळणार आहे. समोरच्या बाजूला आपल्या रेलिंग्स मिळणार आहेत आणि त्यासोबत पूर्ण कवर्ड बाल्कनी आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर असं झाला आपला हा फर्स्ट बेडरूम. थोडं पुढे जाऊया. या ठिकाणी आपली स्टेअर केस, स्टेअर केसच्या बाजूला आपलं सेकंड वॉशरूम, ज्या ठिकाणी आपल्याला वेस्टर्न कमोड मिळणार आहे. तुमच्या या सेकंड वॉशरूममध्ये आपला सर्व प्रीमियम फिटिंग बघायला मिळते. म्हणजे आपण समोरच्या बाजूला बघू शकतो, या ठिकाणी असणार आहे तुमचं डाय वॉटर. इथे आपला फ्लश बटन दिलेलं आहे, प्रीमियम कंपनीचं फ्लश बटन आणि डाय वॉटर्स आणि सर्व प्लंबिंग फिटिंग आपल्याला इथे मिळणार आहे. बाकी तुम्हाला इथे गिझर व सोलारचे सेपरेट पॉईंट देखील काढून दिलेले आहे. आणि त्यानंतर आपल्या वॉशरूमच्या पुढे आहे आपला सेकंड बेडरूम. तर हा असणार आहे तुमचा सेकंड बेडरूम. साईज तुम्हाला इथे पण चांगली मिळते, म्हणजे जवळपास तुम्हाला दहा फूट बाय अकरा फुटाचा तुमचा हा सेकंड बेडरूम मिळणार आहे. बाकी तुम्हाला हे डबल स्विच प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे आणि त्यासोबत एक बिग साईज विंडो सेटअप आपल्याला इथे मिळतो, ज्यामुळे चांगला प्रकाश मिळतो, व्हेंटिलेशन मिळतंय आणि त्यासोबत आपल्याला एक सुंदरसा व्ह्यू देखील या ठिकाणावरून बघायला मिळतो. तर असं झालं संपूर्ण आपला हा रोज. आता आपण आपल्या टेरेस देखील बघूया, चला. तर आता आलोय आपण आपल्या टेरेसवर. टेरेसची साईज पण चांगली मिळते, म्हणजे जवळपास तुम्हाला चौदा फुटाची टेरेस तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळते. ब्रिक बॅट कोबा करून दिलेला आहे. बाकी तुम्हाला वरती देखील एक हजार लिटरची वॉटर टँक इथे मिळणार आहे. हा झाला आपला फ्रंटचा टेरेस. आता बॅकचा टेरेस देखील बघूया. आणि हा तुमचा एक बॅकचा टेरेस आणि त्यासोबत एक सुंदरसा व्ह्यू देखील. तर असा आहे संपूर्ण आपला आजचा हा two B H K row house. Location आहे धात्रक फाटा, राऊत मळा, मुंबई आग्रा हायवे पासून फक्त दीड किलोमीटर अंतरावर आणि पाठीमागच्या बाजूला आपण आडगाव म्हसरूळ लिंक रोड देखील बघू शकतो. या रोडपासून तर फक्त दोनशे मीटरच्या अंतरावर आहे. असा आहे संपूर्ण आपला हा रो हाऊस. साईज मिळते आपला तेराशे स्क्वेअर फीट आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्राइस, जे की असणार आहे पंचेचाळीस लाख रुपये सर्व खरेदी खर्चासह.
तुम्हाला जर या रो हाऊसची अधिक माहिती हवी असेल तर खाली नंबर दिसतोय, या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि या साईटवर व्हिजिट करा. तर असा होता आपला आजचा हा टू बी एच के हाऊसचा प्रोजेक्ट. तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.